Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या पावट्याच्या भाजीची रेसिपी. एकदम चमचमीत आणि झणझणीत बनणारी ही भाजी आहे. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा आणि घरात नक्की ट्राय करून बघा. तर घरात रेसिपी ट्राय करण्यासाठी रेसिपी कुठेही स्किप करू नका. तर इथे मी ओल्या पावट्याच्या बिया घेतल्या आहेत. ओल्या पावट्याला जे आहे सोलून घ्यायचं आहे, त्याच्या आतमधल्या बियांचा वापर करायचा आहे. इथे मी एक मोठी वाटी या बिया घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथे एक वाटणसुद्धा तयार करून घेतलं. तर मी भरपूर थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. पाणी न घालता या सर्व जिन्नसला वाटून घेतलं. आता कुकरमध्ये इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेलामध्ये इथे मी 1 चमचा जिऱ्याची फोडणी देऊन घेतली. जिरं चांगलं तडतडलं की मग मी यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. आता मी गॅसची फ्लेम हाय ठेवली आणि हाय फ्लेमवरतीच कांद्याला चांगलं परतवून घेतलं. कांदा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत कांद्याला छान इथे परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे बऱ्यापैकी मस्त गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम केली आणि आता याच कांद्यामध्ये इथे मी पाव छोटा चमचा हिंग पावडर टाकून घेतलेली आहे. हिंग टाकल्यानंतर त्यालासुद्धा एकदा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. मग मी या कांद्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे वाटण टाकून घेतले. आता ज्यांनी इथून व्हिडिओ स्टार्ट केला आहे त्यांनासुद्धा मी पुन्हा एकदा सांगते, इथे मी खोबरं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण तयार केलं होतं. आता वाटण इथे कच्चं होतं, त्यामुळे वाटणाला छान तेल सुटेपर्यंत वाटणाला छान परतवून घ्यायचे. मग त्यानंतर मी ह्याच्यामध्ये काही मसाले टाकले. पहिला मी इथे पाव छोटा चमचा हळद टाकून घेतली. 1 ते 1.5 चमचा भरून इथे मी लाल तिखट मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा छोटा चमचा इथे मी घरामध्ये जो माझ्याकडे सब्जी मसाला अवेलेबल होता तो टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे पावडर मसाले वाटणाच्या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स करत असताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, जेणेकरून मसाला करपू नये. आता मी या मसाल्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेतले, जेणेकरून मसाले करपले नाही पाहिजे. व्यवस्थितपणे मसाल्याला पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतले. मग मी कुकरचंच झाकण याच्यावरती ठेवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि 5 मिनटं मसाल्याला चांगलं शिजवून घेतलं. 5 मिनटानंतर मी कुकरवरचं झाकण काढलं आणि व्यवस्थितपणे मसाला चेक केला तर छान त्याला तेल सुटलं होतं. म्हणजेच हा जो मसाला आहे तो इथे रेडी झालेला आहे. मसाल्याला एकदा मस्त मिक्स करून घेतलं. मग मी ह्याच्यामध्ये ओल्या पावट्याच्या बिया टाकून घेतल्या. बियांना आधी मी एकदा धुवून घेतलं होतं पाण्याने, त्यानंतर बियांचा वापर इथे केलेला आहे.
आता यामध्ये मी थोडेसे वांगेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. मी ते 3 वांगी घेतली होती. वांग्यांना मस्त उभं चिरून घेतलेलं आहे. ह्याचा देठसुद्धा वांग्यांचं इथे मी वापरले होतं. आता देठ टाकल्यानंतर वांगे थोडे जास्त चविष्ट लागतात आणि त्याचबरोबर एक मी इथे बटाटासुद्धा टाकून घेतलेला आहे. सर्व जिन्नस मी आता इथे मस्तपैकी मिक्स करून घेतलेले आहेत मसाल्यामध्ये. 1 मिनिटभर या भाज्यांना मसाल्यामध्ये असेच परतवून घ्यायचे. सर्वात लास्टला मी इथे एक टमॅटोच्या फोडी टाकलेल्या आहेत. फोडी थोड्या मी मोठ्या कापलेल्या होत्या. जर का तुम्हाला आवडत नसेल तर बारीक टमॅटो चिरून वापरला तरीही चालेल. कांदा परतून झाल्यावरती टमॅटो टाकला तरीही चालतो. तर मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे. मला इथे अर्धा चमचा मीठ लागलेला आहे, तर तुम्हाला तुमच्या चवीनुसार मीठ आणि मसाल्याचा वापर करायचा आहे. मीठ एकदा व्यवस्थितपणे पूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि मग त्यानंतर अर्धा कप पाणी मी टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी टाकलं होतं आणि त्यानंतर मी अर्धा कप म्हणजेच टोटल मी इथे 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता भाजी तुम्हाला कोणत्या कन्सिस्टन्सीमध्ये हवी आहे त्यानुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे. मला इथे भाजी थपथपीत हवी होती, त्यामुळे इथे मी 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता मी कुकरचं झाकण लावून घेतलं, कुकरची शिट्टी लावून घेतली. मी इथे 2 शिट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्या की कुकरला पूर्णपणे थंड करून घेतलं आणि मग त्यानंतर कुकर खोललं आणि माझी ही जी भाजी आहे ती इथे रेडी झालेली आहे. तर माझी भाजी इथे थोडीशी ओलसर आहे, तर मला जशी पाहिजे होती मी तशी बनवलेली आहे. जर का तुम्हाला भाजी थपथपीत नको असेल, सुकी भाजी हवी असेल तर भाजी शिजवत असताना त्याच्यामध्ये पाणी कमी टाकायचं आहे किंवा मग जेव्हा आपण कुकरचं झाकण खोलतो त्यानंतर भाजीला हाय फ्लेमवरती अजून 5 मिनटं शिजवून घ्यायचं, म्हणजेच ती सुकी होऊन जाते. तर इथे गरमागरम भाजी रेडी झालेली आहे. तिला मी आता एका डिशमध्ये काढून घेत आहे. ओल्या पावट्याची भाजी तुम्ही भाकरीसोबत सर्व करा, चपातीसोबत सर्व करा किंवा भातासोबत सर्व करा, खाण्यासाठी उत्तमच लागते. तुम्ही टिफिनलासुद्धा ही घेऊन जाऊ शकता किंवा घरात पूजा कार्यालासुद्धा खाऊ शकता. आता ही भाजी घरात नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.